नमस्ते, मी कल्पना पाटील, कृषी विभाग ATMA-Agri-Dist.Nashik. आज आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख या योजनेअंतर्गत जे आपले शेतकरी गट तयार झालेले आहेत त्या गटातील हा एक कृषी सखी महिला शेतकरी गट आहे. त्या गटामार्फत आपण दशपर्णी कसे तयार करायचे याचा आपण आज प्रात्यक्षिक दाखवणार आहे. ते प्रात्यक्षिक दाखवताना आम्ही आधी शिकवलंच आहे, ते शिकवल्याप्रमाणे गटाचे अध्यक्ष सविताताई करंजकर ह्या आपल्याला ते प्रात्यक्षिक करताना पूर्ण प्रात्यक्षिक कसं करायचं, दशपर्णी अर्क तयार करायचं ते आपल्याला आज दाखवतील.
नमस्कार, मी अध्यक्ष कृषी सखी शेतकरी महिला गटाची अध्यक्ष सविता करंजकर. आज आपण दशपर्णी अर्क कसा तयार करायचा, त्याचा वापर आणि त्याचे फायदे हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. तर प्रथम आपण ह्या ज्या 10 वनस्पती आहेत तर यामध्ये कडुलिंब, निरगुडी, मंदार, कोरफड, गूळ, त्यासाठी लागणारे हिरव्या मिरच्या अशा 10 प्रकारच्या वनस्पती घेतलेल्या आहेत. तर प्रत्येक याचा
बनवण्यासाठी आपण घेतलेली आहे कणेर, सीताफळीचा पाला, निरगुडी, रुई, कोरफड, लिंबाचा पाला, धोत्र्याचा पाला, गुळवेल, हिरव्या मिरच्या, एरंडीचा पाला, करंजीचा पाला आणि गूळ, दही आणि गोमूत्र, शेण एवढं घेतलेलं आहे.
आपण घेतलेले आहे या 10 वनस्पती घेतल्या आहे. प्रथम याचा सगळ्याचा आपण बारीक चुरा करून घेणार आहोत. त्यानंतर गूळ, गोमूत्र, शेण आणि ताक जे आपण घेतले ते सर्व एकत्र करून ड्रममध्ये टाकणार आहोत. तर प्रथम आपण या सर्व पाल्याचा चुरा करून घेणार आहोत. ज्या 10 प्रकारच्या वनस्पती घेतल्या होत्या त्याचा बारीक चुरा केला आहे. 1 किलो गूळ ज्याचा आपण पाणी करून घेतलं आहे, त्याच्यात 2 किलो गाईचं शेण आहे, हे गावठी गाईचं शेण आहे, त्याच्यासाठी आपण गावठी गाईचंच गोमूत्र वापरलेलं आहे शेण. याच्यात 2 लिटर ताक घेतलेलं आहे. तर प्रथम आपण ह्या 10 वनस्पती आहे याचा जो चुरा केला आहे तो पाण्यात टाकणार आहोत. या 10 वनस्पतीच का घेतो तर प्रत्येक वनस्पतीत वेगवेगळे गुणधर्म असतात. काही आपल्या किडींपासून संरक्षण करतात, काही बुरशीरोधक असतात, तर काही झाडांना अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे असतात. आपण जेव्हा रासायनिक वापरतो ते कोणत्याही एकाच पिढीवर काम करतं, पण जेव्हा आपण 10 प्रकारच्या वनस्पती वापरतो त्या 10 प्रकारच्या गुणसूत्रांवर हे कीडरोधक म्हणून काम करत असतात. म्हणून आपण ह्या 10 प्रकारच्या वनस्पती जर वापरल्या तर ह्या रासायनिकपेक्षाही खूप खूप उत्तम प्रकारे ह्या किडींपासून आपलं संरक्षण करू शकतात आणि याच्यापासून व्यवस्थित असं आपल्या जमिनीलाही अन्नद्रव्य उपलब्ध होऊ शकतं. त्यासाठी आपण प्रथम ह्या 10 वनस्पती टाकून घेऊ याच्यात.
त्याच्यानंतर आपण 1 किलो गुळाचं द्रावण घेतलेलं आहे. यासाठी आपण जो काळा गुळ मिळतो बाजारात, जो विना केमिकल असतो, रासायनिक म्हणजे ज्याच्यात रासायनिक अर्क नसतो, हा काळा गुळ वापरलेला आहे. त्याच्यानंतर हे गाईचं शेण आहे जे आपण पाणी टाकून कालवून घेतलंय. त्यानंतर आपण याच्यात गोमूत्र टाकलेलं आहे आणि उरलेला जो ड्रम आहे तो आपण पाण्याने पूर्णपणे भरणार आहोत.
आत्ताच्या पुढचं घ्या.
हे सगळं टाकून घेतल्यानंतर आपण 3-4 वेळा इकडून घड्याळाच्या दिशेने आणि पुन्हा 3 ते 4 वेळा घड्याळाच्या उलट्या दिशेने एकदा फिरवून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित सगळं मिक्स होतं. आपण याला सुती कपड्याने बांधून ठेवणार आहोत. याला बांधून ठेवल्यानंतर आपण दिवसातून म्हणजे सकाळी आणि संध्याकाळ दिवसातून 2 वेळा व्यवस्थित ते हलवून घ्यायचे. 8 ते 10 दिवसानंतर याचा आंबट गोड असा वास येतो त्या द्राव. याआधी आम्ही जे बनवलेलं आहे दशपर्णी अर्क ते आपण बघू शकता की ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि जे आता आपण फवारणीसाठी हे बघा, याच्यात आपण ज्या त्या वनस्पती टाकलेल्या आहेत त्या पूर्णपणे कुजून गेलेल्या आहेत आणि आपलं औषध तयार झालेलं आहे. याचा अत्यंत असा उग्र वास येतोय. आता हे एकदा बांधून ठेवल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर याचा गोड उग्र वास यायला सुरुवात होते, परंतु पूर्णपणे वापरण्यासाठी हे औषध तयार व्हायला किमान 30 ते 40 दिवस लागतात. 30 ते 40 दिवसानंतरच आपण हे फवारणीसाठी वापरू शकतो आणि एकदा तयार केलं तर आपण वर्षभरही हे औषध वापरू शकतो. रासायनिकचा खर्च जर आपल्याला कमी करायचा असेल तर आपण सेंद्रिय औषधं तयार करून वापरणं हे कधी हिताचंच ठरेल आणि आपला खर्च वाचवून आपली जमीनही आपण त्यापासून विषमुक्त करू शकतो आणि अर्थातच आपली पुढची पिढी जी आहे ती विषमुक्त अन्न खाण्यासाठी आपण त्यांना सेंद्रिय हे तयार करू शकतो. भाजीपाला म्हणा, कुठलाही प्रकार आपण सेंद्रिय औषधं फवारून जर तयार केले तर नक्कीच आपली खर्चामध्ये बचत होऊन उत्पन्नात निश्चितपणे वाढ होऊ शकते.
धन्यवाद ताई. कृषी सखी महिला शेतकरी गट या गटातल्या सर्व सदस्य व गटाचे अध्यक्ष यांनी आपल्याला सविताताई करंजकर यांनी आपल्याला दशपर्णी अर्क कसा तयार करायचा याचं प्रात्यक्षिक अत्यंत उत्तम पद्धतीने दाखवलं आहे. फक्त प्रात्यक्षिकच नाही तर त्यांनी याआधी बनवलेली निविष्ठा दशपर्णी अर्क व त्याचा वापर कसा करायचा, तो किती आवश्यक आहे शेतीसाठी सेंद्रिय ह्या सर्व निविष्ठा याचे महत्त्व त्यांनी आपल्याला सांगितल्याबद्दल त्यांचे तालुका कृषी अधिकारी नाशिक कार्यालयामार्फत मी आभार मानते. धन्यवाद.